हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली, vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आले एक नवीन व्लॉग घेऊन. तर आता मी उठून फ्रेश वगैरे झाली आहे आणि मला माहीत नाही डोळे असे का दिसत आहेत, पण आता मी उठले, फ्रेश झाले, ओट्स खाल्लेत आणि आता मी चालले ऑफिसला. आणि आज मला 8:15 भेटणारच नाही आहे. आज मला 8:32ला जायचं आहे, कारण की 8:13, 14 आत्ताच झालेत. सो कारण म्हणजे मला माहितीच होतं की मला आज उशीर होणार आहे, कारण मला आज ओट्स बनवायचं होते आणि खायचं पण होतं आणि खाऊन जायचं होतं. तर त्याच्यामध्ये टाईम निघून जातो, <clears throat> बनवा, खावा. तर मी 8:32 बनवायचं. मला ना ते रेसिपी शिकायची आहे. ओव्हरनाईट ओट्स ते बनवतात ना, डायरेक्टली ओट्स, दूध, चिया सीड, कोको पावडर हे एकत्र करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि मॉर्निंगला खायचं. तर ते मला शिकायचं आहे, तर बघूयात. आता जरा मी जाते, पटापट ट्रेन पकडूयात आपण. गाईज, तर मी आता आहे बसमध्ये, मी चालले परत घरी आणि आता ठाणे स्टेशन यायला अजून टाईम आहे. तर मी विचार केला की सगळेजण उतरलेत आणि मी बिफोर टाईम स्टेशनला पोहोचले, त्याच्यामुळे मी उतरले नाही अजून, की जोपर्यंत जाईल बस तोपर्यंत जाता येईल. तर मी तुम्हाला आता सगळी स्टोरी सांगते. सकाळी काय झालं, मी 8:32 पकडणार होते, मी स्टेशनला पोहोचले 8:15 लेट होती. तर मला मग 8:15 पकडायला लागली. मग ती पकडल्यानंतर मी बस स्टॉपला आले. बस स्टॉपला आल्यानंतर ती ट्रेन बस लेट, बस नव्हतीच तिथे. लाईनमध्ये थांबल्यानंतर एक बस आली, ज्या बसने मला पोहोचायला बराचसा टाईम घेतला, म्हणजे बराचसा टाईम घेतला. मग मी अशी उशिरा पोहोचले, मी 10:30 वाजताच ऑफिसला पोहोचले आणि माझे 10:30ला डेली स्टँडअप कॉल असतो. तो कॉल पण मी फोनवर अटेंड केला. त्याच्यात पण माझ्या फोनला चार्जिंग कमी होती, फोनवर अटेंड केला. प्लस मला कालचा व्लॉग एडिट पण करायचा होता, तो अपलोड पण करायचा होता. मग मी तो स्टँडअप कॉल आमचा चालला काहीतरी 11, 11:15पर्यंत. त्याच्यानंतर मग मी एडिट केला तो व्लॉग. असं जास्त एडिट करायचं नसतंच, पण थोडंफार तर करावंच लागतं. मग ते केलं. त्याच्यानंतर मग मी अपलोड केला व्लॉग. जर बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. मग नंतर काम होतं, काम केलं, मग जेवले, जेवल्यानंतर परत काम केलं. असं सगळं करण्यातच दिवस निघून जातो. आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर शूट नाहीच करता येत, म्हणजे तुम्ही जरी ठरवलं तरी नाही जमणार ना, कोणतरी बघेल, कामच असतं, कोणतरी कॉल म्हणजे कॉल्स असतात, मीटिंग्स असतात, तर तेव्हा अजिबात पॉसिबल होत नाही. आणि मला असं झालं की यार मी आज काही शूट नाही केले, मग ते अशी थोडासा इंटरेस्ट असा निघून जातो. पण डोंट वरी, जरी मी काही शूट नाही केलं किंवा असं मिस झालं तरी पण मी एकदा असं बस हलते, माझा फोन पण हलतोय, मी पण हलते, तर मी असं एकदम शूट करत जाईन. सो you don't वरी, मी तुम्हाला सगळ्या अपडेट्स देत जाईल आणि रोज आपला व्लॉग टाकायचा आहे. दिवसभरात काय काय करते ते जरी शूट नाही झालं तरी मी असं ऑन कॅमेरा बोलून तुम्हाला सांगेन की मी काय काय करते. आणि पहिल्यांदा अशी बसमध्ये बसली आहे, नाही तर युजली असं असतं की माझ्या ट्रेनचा टाईम असतो, तर मला असं पटकन पळायला लागतं.
पण आज असं नाही आहे. आणि वातावरण एवढं खराब आहे इकडे की धड पाऊस नाही धड ऊन नाही आहे. बघा किती स्किन खराब होऊन जाते. म्हणजे घरी गेल्यानंतर आधी तेच करत बसा की तुमची स्किन कशी नीट राहील, कशी चांगली दिसेल. तर मी आता स्टेशनला पोहोचली आहे. आता मला ट्रेन पकडायची आहे. ट्रेनला अजून तर 10 मिनटं टाईम आहे, पण आता जाऊयात आपण स्टेशनला बसूयात. आता स्कार्फ वगैरे बांधते. तर मी आता जस्ट घरी पोहोचली आहे, एकदम घामाघूम झाली आहे. आता मी फ्रेश वगैरे होते. मी दूध गरम करायला ठेवलं आहे, चहा बनवायचा पप्पांसाठी, आणि मग माझ्यासाठी बटाटे पण उकडायला ठेवले, कारण की जिमला जायच्या आधी काहीतरी खाऊन जावं लागेल. सगळं करते, रेडी होते, आपण जिमला जाताना भेटूयात. मी आता रेडी झाली आहे. हा माझा न्यू टी शर्ट आहे जो मी घालून आज जिमला जाते. आणि मी परत एकदा माझ्या भावासाठी चहा ठेवला आहे, कारण आम्हाला धमक्या येतात की जर तू चहा नाही ठेवला तुझा व्लॉग खराब करीन, हे करेन ते करेन. तर त्यासाठी मी आता चहा ठेवला आहे आणि त्याला बोलले की चहा मी ठेवला आहे, उकळेल तेव्हा घे आणि पी. आणि मी झाले रेडी. आता मी जाईन जिमला. आणि आता पप्पा आहेतच घरी, मग त्यांनाच सांगेन की मला घेऊन जा, म्हणजे मला तेवढं चालायला लागणार नाही, मला ते सोडतील. सो आपण जाऊयात आता. मी तर स्वतः जिममध्ये पोहोचले. मला आज पण पप्पांनी सोडले, आज तर कारमधून सोडलं आहे. आणि खूप सरप्रायझिंग आहे, कारण जेव्हा मी आधी पप्पांना बोलायचं मला जिमला जायचं आहे वगैरे, ते कधीच रेडी व्हायचं नाही, बोलायचं काय गरज आहे हे ते. आणि लावल्यानंतर पण आता की काय गरज आहे, धुणं भांडी केल्याने पण वजन कमी होतं. आणि आता ते मला सोडायला आले, 2 दिवस झाले ते मला सोडतात, म्हणजे 3 वेळा झालं आहे असं. आणि आज तर कारण आहे. सो इथे जिमच्या एंट्रन्सला ना इथे बॅक कॅमेराने दाखव, छानसं हनुमानाचे एक फ्रेम आहे, त्याला हे रोज लोक हार घालतात. आणि इथे तुम्हाला आता आता असे मोटिवेशन्स पण दिसतील. सो असं वाचत असंच जायचं. आता मी जाते आणि वर्कआउट करते. तो आता मी आले आहे परत जिमवरून. आता मी लिफ्टची वाट बघते, मला घरी जायचं, मला एक तर भूक लागली आहे. काल उपवास केला की आज भूक लागून जाते. आणि मला हे सांगायचं होतं की जो मी तुम्हाला ड्रेस सांगितलेला ना, जो फ्लो क्लोकच्या इव्हेंटला मी घालून गेले होते, मला आज एका फ्रेंडने मेसेज केला. ती बोलते कल्याण स्टेशनला मी 3 मुलींना बघितलं सेम ड्रेस घालून आणि एकत्र ग्रुपमध्ये होत्या त्या. युनिव्हर्सल ड्रेस झालेला आहे तो, जो तो तोच ड्रेस घालतोय, पण तो खूप छान पण आहे, तर खूप लोक रिपीट पण करतायत. पण ठीक आहे, आता आपल्याला आवडला, आपण घेतला, आपण घालतोय. सो ठीक आहे, आता मी आले आहे वर, आता जाते चेंज करून घेते, फ्रेश होते. मी फ्रेश वगैरे झाले आहे, चेंज वगैरे केलं आणि आता मी जेवते आहे. आता मी खाते आहे ऑमलेट आणि भाकर, कारण माझी मम्मी गेली होती बाहेर एका ठिकाणी, सवासणी होती ना, तर ती आत्ता आली आहे. तर मग आता जेवण वगैरे बनायला खूप टाईम होईल. <clears throat> मला भूक लागली आहे, तर मी आता जेवून घेते.
तर माझं आता जस्ट जेवण झालेलं आहे आणि मी तुम्हाला सकाळी जसं म्हटलं ना की मला ते ओव्हरनाईट ओट्स ट्राय करायचं आहेत, तर मी आता थोडेसे 4-4.5 चमचे ओट्स एकत्र केलेत आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं आणि तसं फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तर लोकं, मी सांगितलं ना, चिया सीड आणि कोको पावडर ॲड करतात. माझ्या घरात चिया सीड नाही आहे तर मला ते घ्यावं लागेल. तर स्टील मी असं म्हटलं की यार आपण रॉ ट्राय करून बघूयात आणि हवं तर उद्या, आता मम्मीने फ्रूट्स आणलेत, तर उद्या सकाळी ॲपल एकदम असं बारीक चॉप करून त्याच्यावर टाकून मग आपण खाऊयात. बघूयात आता कसं लागतं ते. म्हणजे तसं पण मी खाते ओट्स, तर मग ते दूध गरम करून आणि त्याच्यामध्ये ओट्स टाकून 2 मिनटं शिजवून मग खाते. तर असं पण खाऊ शकते, असं पण चांगलं लागेल. आता बघूयात, मी ठेवलं आहे आणि दूध पण गरम करायला ठेवलं आहे की मी दूध पिऊन झोपून जाईल. तर आणि आजच्या व्लॉगमध्ये मला जास्त काही कवरच नाही करता आलं, म्हणजे मला टाईम नाही भेटला किंवा मला शूट करायचं असं. आता त्या ठाणे स्टेशनच्या बस स्टॉपला एवढी लोकं असतात, आता ती बस स्टॉपची रांग असते, तर तिथे पण लोकं आसपास आहेत. तुम्ही कसं डायरेक्टली फोन काढणार, प्लस एक तर आवाज येत नाही कारण की कंटिन्युअसली इकडून तिकडून लोकं बोलत असतात. आणि ते एक असतं ना की स्टेशनला पोचलं लगेच बस पकडा, बसवरून उतरलं की लगेच रिक्षा पकडा, तर त्याच्यामध्ये असं पटकन करताच येत नाही की मी शूट करते, काम पण करते किंवा ऑफिसमध्ये गेल्यावर पण अजिबात टाईम भेटत नाही की एकतर असं ओडिसीत बसून करू नाही शकत कारण की लोकं आसपास असतात, वॉशरूममध्ये पण लोकं असतात, म्हणजे जिथे तिथे लोकच असतात. पण हे लोकांचं फिअर काढावं लागेल. म्हणजे ठीक आहे, तो ऑफिसमध्ये आपण समजू शकतो की चांगलं नाही आहे किंवा नाही केलं पाहिजे, पण पब्लिक प्लेसमध्ये थोडं कॉन्फिडन्स एकत्र करून शूट केलं पाहिजे. कारण आता आजचा व्हिडिओ मला माहिती नाही किती होतो आहे, 5-1 मिनटाचा तरी होतो आहे की नाही I doubt. पण म्हणजे सगळ्या गोष्टी कवर नाही होत आहेत. भले ठीक आहे मी काय करते ते तुम्हाला नाही दिसत आहे, पण ठीक आहे यार, आता इथे असं तरी करता येईल, बघूयात. तर मी आता दूध आणले प्यायला, आता मी दूध पिऊन झोपून जाणार आहे. तर या व्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्ही माझे जे सबस्क्रायबर्स आहेत, जर त्याच्यातले जरी 33 आहेत तर कन्सिडर करूया जर 10 असतील जे खूप ॲक्टिव्ह असतील किंवा जे बघत असतील, तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की मी अजून काय इम्प्रूव्ह केलं पाहिजे, अजून कोणत्या गोष्टी केल्याने अजून छान व्लॉग्स होतील किंवा तुम्हाला कोणते कोणते टॉपिक्स मी कवर केलेले पाहिजेत, तर मला नक्की सांगा. आपण त्याच्यावर व्हिडिओसुद्धा बनवूयात आणि व्लॉग्स पण मध्ये पण आपण ते इन्क्लूड करू शकतो.
तर एक तर स्टार्टिंगला मोटिवेशन आणि सपोर्ट दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर सपोर्ट तर असं कोणी करत नाही, कारण की त्यांना आउटकम माहिती नसतो आणि मोटिवेशन आपण स्वतः स्वतःला देतोच. पण बोलतात ना, एखादी कमेंट असेल, एखादं कोणीतरी लाईक केलेलं असेल तर ते फार डिफरन्स पडतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग शेअरसुद्धा करा. बाय.